अचानक कारने पेट घेतल्याने कार जळून खाक झाल्याची घटना मानकापूर येथील पाटील मळ्याजवळ घडली आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की, मुलगी बघण्यासाठी बेळगावला गेलेला एजंट आपल्या इर्टिका कारमधून इचलकरंजीकडे परत जात असताना ही घटना घडली आहे. सदर कार हातकणंगले येथील असून अचानक कारने पेट घेतल्याने बघता बघता संपूर्ण कार जळून खाक झाली. पण यात गाडीचा ड्रायव्हर किंवा एजंट दोघांनाही कोणतीही जीवितहानी किंवा दुखापत झालेली नसून दोघे सुखरूप आहेत. अचानक कार पेट घेतल्याने बघण्यासाठी नागरिकांनी रस्त्यावर प्रचंड गर्दी केली होती. यावेळी आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत कार संपूर्ण जळून खाक झाली. या प्रकरणी पुढील तपास सदलगा पोलीस करीत आहेत. INDIA LIVE चॅनलसाठी बोरगावहून अजित कांबळे.
आलाय म्हटलं.
आमच्या एरियाच आहे की.
होय, आपल्या एरियातच आहे की.
हां, अजून किती?
होय.
अजून एक किलोमीटर काय?
अजून एक किलोमीटर आहे की. लवकर आलाय की खरं.
ते रात्री आले होते.
किती वाजता झालं या सर?
साडेदहा.
साडेदहाला.
साडे दहा.
बरं, कोण काय इंजुरन वगैरे काय डेथ वेथ काय नाही?
इन्शुरन्स आहे काय कुणाला?
इंजुरन म्हणजे जखमी बिखमी काय?
काय नाही नाही जखमी कोण झालं नाही ना?